नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी चोवीसशे पन्नास, सरसंद्राय चोवीसशे सत्याऐंशी, जास्तीत जास्त दर पंचवीसशे पंचवीस रुपये क्विंटल, जात होती एकवीस एकोणनव्वद. शेतमाल ज्वारी आवक एक क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे वीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी एकोणावीसशे सव्वीस, सरसंद्र दोन हजार पन्नास, जास्तीत जास्त दर एकवीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक पाच क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्र सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक पाचशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी पाच हजार सातशे छप तर मित्रांनो कमीत कमी दर आहे पाच हजार सहाशे शहात्तर, सरसंद्र आहे सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे बासष्ट रुपये क्विंटल. मूग जाते हिरवा आवक आठशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे पन्नास, सरसंद्र सात हजार नव्वद, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे अठरा रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे, सरसंद्र सात हजार नव्वद, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक एकशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी आठ हजार आठशे पंच्याहत्तर, सरसंद्र दहा हजार पन्नास, जास्तीत जास्त दर अकरा हजार अकरा रुपये क्विंटल. शेतमाल तूर जात आहे पांढरा आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दहा हजार, सरसंद्र दहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे एक रुपये क्विंटल. उडीद आवक अठ्ठावीसशे बावन्न क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे, सरसंद्र सात हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. करडई आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंद्र पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जात आहे पिवळा आवक सत्तेचाळीस हजार आठशे एकतीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे नव्वद, सरसंद्र चार हजार दोनशे तीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.